Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पत्रकाराने गणेशोत्सव देखाव्यातून साकारला पर्यावरणपूरक शिवकालीन वाडा. भिवंडी तालुक्यातील अंबाडी गावात गणेशोत्सवाचे औचित्य साधून गणेश उत्सवाच्या देखाव्यातून कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील वाड्याची निर्मिती पत्रकार अरुण जामदार यांनी केली आहे. कलेची आवड असलेले अरुण जामदार हे प्रत्येक वर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळे देखावे निर्मिती करत असतात. परिसरातील भक्तांना प्रत्येक वर्षी नवनवीन देखावे पाहण्याची संधी मिळत असते. त्यामुळे भक्तांना दरवर्षी गणेशोत्सव देखावा पाहण्याची उत्सुकता लागलेली असते. सदर शिवकालीन वाड्याची निर्मिती करण्यासाठी अरुण जामदार यांना 12 दिवसांचा अवधी लागला असून पर्यावरणाला पूरक असलेल्या कागदी पुठ्ठ्याच्या साहाय्याने जामदार यांनी शिवकालीन वाड्याची निर्मिती केली आहे. यासाठी त्यांनी 30 किलो पुठ्ठा वापरला आहे. तर उत्सव साजरा करताना पर्यावरणाचे संवर्धन व्हावे या हेतूने जामदार यांनी शाडू मातीपासून बनवलेल्या श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.